Vyaghra shaurya.
बोला आवाज.
नमस्कार, मी आबासाहेब पुंडलिक पाटील, उपाध्यक्ष, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, जामनेर तालुका. आम्ही एकतीस डिसेंबर च्या निमित्तानं लोक व्यसनाधीन होतात, दारू पितात, त्याऐवजी आम्ही दूध पाजण्याचा प्रोग्राम ठेवलेला आहे. व्यसनाधीन न होता आपण चांगलं सात्विक हे करायचं, दूध दूध प्यायचं आणि व्यसनापासून दूर राहायचं, हा आमचा उद्देश आहे. अंधश्रद्धा निर्मूलन हे बऱ्याच गोष्टीतून आपण अंधश्रद्धेचा जो समाज डुबलेला आहे आपला, त्या समाज त्या अंधश्रद्धेपासून दूर होण्यासाठी आम्ही बरेच उपक्रम राबवतो. त्यापैकी हा एकतीस डिसेंबरचा दूध पाजण्याचा प्रोग्राम आम्ही जामनेरला ठेवलेला आहे. याचे असेच बरेच उपक्रम आम्ही राबवतो, त्यापैकी हा एक उपक्रम आहे. माझी आताच समजा उपाध्यक्ष म्हणून निवड केली म्हणून मी सर्व समितीचे बी आभार मानतो आणि यापुढे नवीन उपक्रम जे राबवतील त्याच्यात आम्ही सहभागी राहूच. धन्यवाद.
धीरज पाटील सर, माझं काय म्हणणं आहे, हे रेकॉर्डिंग केलं आपण हे डायरेक्ट
नाही, तुमचे बोला ना, रेकॉर्डिंग नको.
बोला ना. निर्मूलन समिती शाखा जामनेर यांच्या वतीनं आज द दारूच्या ऐवजी द दुधाचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याचा उद्देश व्यसनापासून आपल्या समाजाला दूर ठेवणं, समाजाला प्रबोधन करणं, समाजाचं प्रबोधन करणं हा त्यामागचा उद्देश आहे. आजच्या दिवशी या ठिकाणी आपण येऊन दुधा दारूच्या ऐवजी दूध प्यावं आणि आपल्या समाजामध्ये ही एक भावना प्रज्वलित करावी की आजचा दिवस हा वर्षाला निरोप देताना शेवटचा दिवस आहे, पण आजच्या दिवशी आपण धिंगाणा दारू पिऊन धिंगाणा घालतो, रात्री बारा वाजता नको ते कृत्य करतात आणि शेवटच्या वर्षाला निरोप देतात. खरं म्हणजे आपल्याकडे जर कोणी पाहुणे आले तर आपण त्यांचं दारू पिऊन स्वागत करतो का, हा विचार आपण करायला पाहिजे. मग नऊ वर्षाचं स्वागत करतानाच आपण दारू पितो, रात्री धिंगाणा घालतो, रात्री बारा वाजता नको त्या गोष्टी करतात, अशा पद्धतीने त्या करायला नको. हा महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा महत्त्वाचा उद्देश आहे. याशिवाय या ठिकाणी आपण पुस्तकांचं भव्य स्टॉल ठेवलेलं आहे. अगदी चार वर्षापूर्वीच्या किमतींमध्ये ही पुस्तकं आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि ही पुस्तकं आपण न्यायची आहेत, घरी वाचायची आहेत आणि इतरांना वाचायला द्यायचे आहेत, जेणेकरून बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार होता, वाचाल तर वाचाल, हा विचार आपण समाजापर्यंत सर्वांपर्यंत पोहोचवायला पाहिजे आणि ज्ञान हे विकसित करायला पाहिजे, हा उद्देश आजच्या दिवशी आम्ही ठेवलेला आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, आपणा सर्वांचे मी अंधश्रद्धा निर्मूलन समिती जामनेर शाखेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. सुस्वागत.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या महाराष्ट्रामध्ये सुमारे तीनशे पन्नास शाखा आहेत, त्यातली ही जामनेर शाखा आहे. अ, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती एकवीस विषयावर काम करते. अ, त्यात आपण अ, व्यसना व्यसनविरोधी आपण काम करतो. त्यातलाच हा द दारूचा नव्हे द दुधाचा हा कार्यक्रम आपण राबवलेला आहे आणि लोकांनी व्यसनापासून दूर राहावं हाच आपला उद्देश आहे. तर अ, त्यासाठी अ, दारू द दारूचा नव्हे द दुधाचा, त्यासाठी आज अ, मोफत अ, दूध वाटप आपण ठेवलेलं आहे. धन्यवाद.
हो.